सांगितलेलं आहे. जो भिक्खू संघ या ठिकाणी होतो त्या भिक्खू संघाला मात्र हे जे सुकुर मदवा आहे या सुकुर मदवाचं भोजन त्यांना मात्र वाढू दिलं नाही. आणि मग हे अन्न ग्रहण केल्यानंतर तथागतांनी भोजनानंतर तथागतांनी चुंदास पुन्हा धम्म उपदेश केला आणि आसनावरून उठून ते निघाले. चुंदाने सिद्ध केलेलं जे काही अन्न होतं, जे भोजन होतं, तथागतांना मात्र ते मानवलं नाही. त्यामुळे त्यांना घोर असा आजार जडला आणि अतिसारामुळे त्यांना मरणप्राय या ठिकाणी वेदना होऊ लागलेल्या आहेत. पण तथागतांना स्मृती संप्रजन्य याचा नियोग करून सर्व काही त्यांनी या ठिकाणी ते सहन केलेलं आहे. आणि मग या आम्रवनात परतल्यानंतर मलशुद्धी झाल्यानंतर तथागतांनी आनंदांना तथागतांनी आनंदाला बोलले, चला आपण कुशीनाराला जाऊया. आणि मग सर्वजण पावाहून त्या ठिकाणी कुशीनाराला निघालेले आहेत. पावाहून कुशीनाराला निघाल्यानंतर कुशीनारा येथे या ठिकाणी आगमन होत आहे. बुद्ध थोडासा रस्ता चालून गेले, तोच त्यांना या ठिकाणी विश्रांतीची जरुरी वाटलेली आहे. विश्रांतीची जरुरी भासू लागली आणि मार्गातून थोडेसे बाजूला जाऊन एका वृक्षाखाली ते बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंदा, वस्त्राची घडी करून माझ्याकरिता बिछाईत कर. आनंदा, मी थकलो आहे, काही काळ विश्रांतीची मला या ठिकाणी गरज आहे. जशी आपली आज्ञा म्हणून आनंदाने त्यांच्या आज्ञेप्रमाणे त्याने वस्त्राची चौघडी करून बिछाई तयार केली. बुद्ध त्यावर आसनस्थ झाले. आसनस्थ झाल्यानंतर ते आनंदाला म्हणाले, आनंदा, थोडे पाणी आण, तहान लागली आहे, पाणी प्यावे म्हणतो. आनंद म्हणाला, ककुत्त नदी इथूनच जवळच आहे भगवंत, तिचे पाणी चविष्ट, शीतल आणि पारदर्शक आहे, अर्थातच स्वच्छ आहे. प्रवाहात उतरणे हे या ठिकाणी सुलभ होईल, आल्हाददायक आहे आणि तथागतांनी तिथे चालावे म्हणजे पाणी पिता येईल आणि हातपाय धुवून भगवंताला बरे वाटेल. या जलाशयाचे पाणी निर्मळ नाही, हे पाणी घाणेरडे आहे. परंतु बुद्धांचा देह इतका दुर्बल झाला होता की ते नदीजवळ सुद्धा जाऊ शकत नव्हते. जवळच्याच या जलाशयातल्या पाण्यावरच त्यांनी मात्र आपलं समाधान मानलं. आनंदाने पाणी आणले आणि तथागताने ते पाणी प्राशन केले, ते पाणी त्यांनी पिले.
थोडा वेळ विश्रांती घेऊन बुद्ध भिक्खूसह ककुत्त नदीकडे आता गेले आहेत. तिथे आल्यावर ते पाण्यात उतरले आणि त्याने स्नान व जलप्राशन केले. दुसऱ्या तीरावरून ते बाहेर आले आणि आम्रवनाकडे त्यांनी आता पुन्हा प्रयाण केलेलं आहे. तिथे पोहोचल्यावर त्यांनी बिछाईत पसरण्यास पुन्हा आनंदाला सांगितलं. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी बिछाईत पसरण्यास पुन्हा सांगितले, मी थकलो आहे, जरा पडावेसे वाटते. त्यांच्या आज्ञेप्रमाणे वस्त्राच्या पुनश्च चौघडीची बिछाई करण्यात आली आणि तथागत त्यावर विश्रांतीसाठी आडवे झाले. काही काळ विश्रांती घेतल्यानंतर तथागत उठून बसले आणि आनंदाला म्हणाले, आनंद, आपण मल्लाच्या शालवनात जाऊया. हिरण्यवतीच्या दुसऱ्या तीरावर कुशीनारात ते उपवन आहे आनंद. आनंदाबरोबर ते तिथे जाऊन पोहोचले व दोन शालवृक्षाच्या मध्ये आपल्या वस्त्राच्या चौघडीची बिछाई घालण्यास सांगताना आनंदाला पुनश्च ते म्हटले, मी थकलो आहे, इथे पडावेसे असे वाटते. आनंदाने पुनश्च बिछाई तयार केली आणि बुद्ध त्यावर जाऊन पहुडलेले आहेत. या नंतरचा भाग जो आहे आपण मात्र उद्या पाहणार आहोत. जो उद्याचा भाग आहे तो वारसाची नियुक्ती आहे. तो वारसाची नियुक्ती आपण या ठिकाणी उद्या पाहणार आहोत. वेळ आहे का त्यांना यायला?
लावायली.
वेळ असेल तर मग एक पेज घेते एवढं.
हम्म. बनतीजी. हॅलो, बनतीजी कुठपर्यंत आहे? आणि त्या त्या कधी यायला विचारा बरं, झालं इथलं. महिला मंडळ आलं ना आणखी म्हणलं त्याला विचारा. निघा म्हणा इथलं झालंय आपलं, घ्या ताई, एक पेज होतंय. या लवकर म्हणा.
भाग तिसरा पाहत असताना आपण या ठिकाणी महापरिनिर्वाण या भागाला या आजपासून या ठिकाणी सुरुवात होत आहे. वारसाची नियुक्ती जी आहे ही वारसाची नियुक नियुक्ती पाहत असताना बुद्ध धनुर्धारी नामक शाक्य कुटुंबाच्या आम्रवनामध्ये वस्तीस होते आणि त्यावेळी पावामध्ये नुकतेच निगटनाथ पुत्र जे आहेत, अर्थातच जैन धर्माचे या ठिकाणी संस्थापक महावीर आहेत, त्या महावीराचं या ठिकाणी नुकतंच जे आहे देहवासन झालं होतं.
त्यांच्या या मृत्यूनंतर निघटियात दुही होऊन भांडणे सुरू झाली आणि मग त्यांचे दोन पंथ जे आहेत आपापसात झगडताना एकमेकांना वाघबाणाची घायाळ करीत होते. सामनेर चुंद पावामध्ये वर्षावास संपवून स्थवीर आनंदाला भेटण्यास आला आणि आनंदाला भेटण्यास आला असताना तो बोलला की जे निगटनाथ पुत्रांचे नुकतेच पावा येथे देहवासन झाले आणि त्यांच्या मृत्यूनंतर निघट नाथीयमध्ये दुही माजलेली आहे आणि ते आपापसात झगडत आहेत, परस्परांना या ठिकाणी घायाळ करीत आहेत आणि याचे कारण काय आहे तो कोणीच या ठिकाणी रक्षण करता नाही. त्यावर स्थवीर आनंद म्हणाला, ही महत्वाची हकीकत बुद्धांना सांगणे या ठिकाणी इष्ट आहे, आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना ते त्या ठिकाणी कथन करूया. ठीक आहे, महाशय चुंद बोलला आणि त्यावर आनंद आणि चुंद दोघेही बुद्धापाशी गेले आणि त्यांना अभिवादन करून निघटी यांची हकीकत कथन केली व आपला वारसा नियुक्त करण्याची त्यांनी विनंती केली. चुंदाचे निवेदन या ठिकाणी बुद्धाने ऐकले आणि बुद्ध म्हणाले, चुंद विचार कर की जगात एक आचार्य निर्माण होतो, अरहंत होतो, सम्यक संबुद्ध होतो, तो आपल्या सदधम्माचा सुयोग्य प्रसार करतो, जो शांतिदायक, प्रभावी, मार्गदर्शक, सुबोध असा आहे, पण त्याचे शिष्य मात्र धर्मज्ञानामध्ये प्रगत झालेले नाहीत आणि त्यांच्या निधनानंतर तो धर्म त्यांचे रक्षण करण्यास कसा ठरला मग असमर्थ ठरलेला आहे. अशा आचार्याचे निधन त्यांच्या शिष्यांना दुःखदायक आहे आणि त्यांच्या धर्मालाही हे विघातक ठरण्यासारखं आहे. पण चुंद जगात एक अरहंत व सम्यक सम सम्यक संबुद्ध आचार्य निर्माण झाले आहे, त्याने आपल्या धम्माचा सुयोग्य सुबोध प्रचार केला आहे, ज्याचा संदर्भ प्रभावशाली मार्गदर्शक असून हा शांतिदायक आहे. ज्याचे शिष्य जे आहेत या सदधर्मामध्ये पारंगत आहेत आणि असा तो सदधर्म त्या शिष्यांना उच्चतर जीवनाचे सम्यक स्वरूप दर्शवित असतात आणि त्या आचार्याचे देहवासन होते. अशा आचार्याचे निधन शिष्यांना दुःखदायक होत नाही, मग वारसाची गरज कुठे भासते? दुसरा एक प्रसंगी आनंदाने पुन्हा तोच प्रश्न काढल्यानंतर भगवंत म्हणाले, आनंदा, माझ्या धम्माबाबत ज्याचे एकमत नाही असे दोन भिक्खू तरी तुला आढळतात काय? असा प्रश्न केल्यानंतर नाही, पण आज हे तथागतांच्या निकट आहेत. ते तथागतांच्या मृत्यूनंतर कदाचित विनयाबाबत, भिक्खूंच्या नियमाबाबत वाद निर्माण करण्याचा संभव आहे आणि असला वाद सर्वांच्या दुःखाला कारणीभूत होऊ शकेल.
आनंद विनयाबाबत, भिक्खूच्या नियमाबाबतचे वाद क्षुल्लक ठरतात, पण भिक्खू संघात धम्माबद्दल जर वाद असतील, धम्माबद्दल जर वाद निर्माण झाले तर ते मात्र चिंतादायक होईल. धम्मासंबंधीचे वादविवाद हुकुमशहा मिटवू शकणार नाही. वारस जर हुकुमशहासारखा वागणारा नसेल तर तो काय करू शकणार? या धम्मासंबंधीचे वादविवाद हुकुमशहा मिटवू शकणार नाही. कोणताही वादविवाद संघच निर्णय घेऊ शकेल. संघाने एकत्र येऊन एकमत होईपर्यंत विचार विनिमय केला पाहिजे आणि एकदा निर्णय झाल्यानंतर त्याने पुन्हा पुन्हा परिपूर्ण पालन केले पाहिजे. वादाचा निर्णय हा बहु मतानेच व्हायला पाहिजे. वारसाची नियुक्ती हा त्यावर उपाय होऊ शकत नाही. आणि जर काही या ठिकाणी काही बाबीचं वादविवाद झाले किंवा काही बाबी जर आढळून आल्या तर ह्या एकत्र संघ येऊन या संघाने त्या ठिकाणी विचार विनिमय करावा आणि तो या ठिकाणी संघ जो काही निर्णय घेईल तो सर्वानुमते या ठिकाणी निर्णय घ्यावा असं या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेले आहे.
अडीच पर्यंत.
अडीचपर्यंत ठीक आहे. अंतिम धम्मदीक्षा जी आहे ही अंतिम धम्मदीक्षा भगवंत सुभद्र नावाचा परिव्राजक कुशीनारा येथे राहत होता आणि सुभद्र या परिव्राजकाच्या कानावर लोकवार्ता पडली. असे म्हणतात की आज रात्रीच्या अखेरच्या प्रहरी बुद्धाचे परिनिर्वाण होणार आहे. तेव्हा सुभद्र परिव्राजकाच्या मनात आले. काही वयोवृद्ध गुरु आणि शिष्य त्या परिव्राजकांना असे म्हणतात, मी ऐकले आहे की या जगात अहर्त सम्यक संबुद्ध असे तथागत वारंवार निर्माण होत नाहीत आणि आज रात्रीच्या अखेरच्या प्रहरी श्रमण गौतमाचे परिनिर्वाण होणार आहे. माझ्या मनात एक संदेह उत्पन्न झाला आहे आणि श्रमण गौतमाबद्दल मला खात्रीही वाटते की ते मला असला उपदेश देतील की जेणेकरून माझ्या संदेहाचे निराकरण होईल. सुभद्र परिव्राजक जो आहे या सुभद्र परिव्राजक उपमार्गाने मल्लाच्या या शालवनात गेला आणि तिथे आनंद होता. सुभद्र त्यांना म्हणाला, स्थविर आनंद, मला श्रमण गौतमाचे दर्शन घ्यायचे आहे, त्यांचे दर्शन होईल काय? त्यांचे शब्द ऐकून स्थविर आनंद म्हणाला, पुरे पुरे सुभद्र पुरे, तथागतांना आता मुळीच त्रास देता कामा नये, ते फार थकून गेले आहेत.
सुभद्रा परिव्राजकाने दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा आनंदाला तीच विनंती केली आणि आनंदाने पुन्हा पुन्हा तेच उत्तर या ठिकाणी दिले. सुभद्रा परिव्राजक आणि स्थवीर आनंदाच्या चाललेला हा संवाद तथागतांनी ऐकला आणि त्यांनी आनंदाला हाक मारून म्हटले, आनंदा, सुभद्राला अडवू नकोस. सुभद्राला तथागताचे दर्शन घेण्याची अनुमती असावी. सुभद्राला जे काही माझ्यापाशी मागायचे असेल ते त्याला ज्ञानासाठी हवे असेल, मला त्रास देण्याच्या इच्छेने नव्हे. आणि जे उत्तरादाखल मी सांगेन ते मात्र सुभद्रा तात्काळ समजेल. तेव्हा स्थवीर आनंद परिव्राजकाला म्हणाला, सुभद्र आत प्रवेश कर, तथागतांची तुला परवानगी आहे. सुभद्र परिव्राजक तथागतांच्या समीप गेला आणि त्याने अभिवादन करून कुशल वर्तमान बोलला. तो एका बाजूला जाऊन बसला. बसल्यावर तथागतांना उद्देशून म्हटला, श्रमण गौतम ज्यांना अनुयायी आहेत आणि श्रोते आहेत, जे प्रसिद्ध आहे, जे गणचार्य आहेत, जे पतसंस्थापक आहेत, त्यांना जनता त्यांना जनता धर्मात्मा मानित आली. असे श्रमण आणि ब्राह्मण पूर्ण कश्यप, मक्खली गोशाल, अजित कोशकंबल, पंचुयन कच्चायन, अजय वेल वेलठीपुत्र, निकटनाथ पुत्र या सर्वांना ते म्हणतात, आपल्या आपणच सत्यज्ञान प्राप्त झाले आहे की नाही, की काहींना झाले आहे आणि काहींना नाही, असा प्रश्न या ठिकाणी सुभद्र करतो. त्यावर सुभद्र काहींना ज्ञान प्राप्त झाले आहे की काहींना झाले नाही, ह्या असल्या गोष्टीमध्ये तू मात्र पडू नकोस, असं या ठिकाणी भगवंत त्याला म्हणतात की अशा गोष्टीमध्ये तू पडू नकोस. मी तुला धम्म उपदेश करतो, तो धम्म उपदेश तू नीट ध्यान देऊन श्रवण कर, लक्ष दे, मी तो धम्म तुला सांगतो. तथागत फार चांगले असे बोलून सुभद्र परिव्राजकाने बुद्धाकडे एकाग्रतेने ध्यान दिले आणि त्यावर पुढे तथागत बोलले, सुभद्र, ज्या धम्ममतामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग नाही त्यात श्रमण मात्र असू शकत नाही. ज्या धम्मात आर्य अष्टांगिक मार्ग आहे त्यात श्रमणही असतो. सुभद्र, माझ्या धम्ममतात आर्य अष्टांगिक मार्ग आहे आणि म्हणून या धम्मात श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी व अरहंत या चार प्रकारचे श्रमण आहेत. दुसऱ्या धम्ममतात श्रमणाचा अभाव आहे. पण सुभद्र, जर या धम्ममताच्या अनुयायांनी सम्यक जीवन व्यतीत केले तर या जगात अहर्ताचा अभाव कधीही आढळणार नाही.
म्हणजे काय या ठिकाणी पालन केलं? तर भगवंत या ठिकाणी सांगत आहेत, ज्यांनी आपलं सम्यक जीवन अनुसरलेलं आहे, ज्यांनी आपलं सम्यक जीवन व्यतीत केलेलं आहे आणि अशा व्यक्तीला या जगामध्ये, म्हणजे व्यक्तीच नाही तर या संपूर्ण जगामध्ये अशा व्यक्तीला अर्हंताचा अभाव कधीही आढळणार नाही. मी एकूण म्हणजे भगवंत म्हणतात की मी एकोणतीस वर्षाचा असताना सत्याच्या शोधासाठी बाहेर पडलो होतो. सुभद्र सतधम्माचा पक्ष स्वीकार स्वीकारला म्हणजे स्वीकारलेला आता पन्नासाहून अधिक वर्ष होऊन गेली आहेत. तथागतांनी असे सांगितल्यानंतर सुभद्र परिवाचक बोलला, आपल्या मुखीचे हे शब्द उत्कृष्ट आहेत, खरोखरच भगवंत उत्कृष्ट आहेत. जसे कोणी फेकून दिलेल्याची प्रतिष्ठापना करावी, झाकलेले खुले करावे, मार्गभ्रष्टाला मार्ग दाखवावा किंवा मार्गभ्रष्टाला सन्मार्ग दाखवावा किंवा अंधारात दीप प्रज्वलित करावा, अशा पद्धतीने जेणेकरून नेत्र असलेला दिसावे तसे मला भगवंतांनी सत्याचे ज्ञान करून दिलेले आहे. आणि म्हणून मी बुद्ध, धम्म आणि संघाचा आश्रय स्वीकारतो. सुभद्र, ज्याने पूर्वी दुसऱ्याच्या धम्माची दीक्षा घेतली असेल त्याला जर संघात प्रवेश करण्याची इच्छा असेल तर त्याला चार महिने प्रतीक्षा करावी लागते. प्रतीक्षा करणे प्राप्त आहे. जर तसा दंड असेल भगवंत तर मी ही चार महिने प्रतीक्षा करेल असं सुभद्र म्हणतो. पण तथागत म्हणाले, सुभद्र, माणसा माणसामध्ये सुद्धा फरक असतो हे मी मान्य करतो. असे म्हणून त्यांनी आनंदाला हाक मारली आणि हाक मारली व ते बोलले, आनंद, सुभद्राला आत्ताच संघात दाखल करून घे, बरे अशी आपली आज्ञा म्हणून. असे बोलून आनंद आनंदाने संमती दर्शवली आणि सुभद्र परिव्राजक मग आनंदाला म्हणाला, तुम्ही भाग्यवान आहात आनंद. सुभद्र आनंदाला म्हणतोय की आनंद, तुम्ही भाग्यवान आहात, महाभाग्यवान आहात. तुम्हाला स्वतः तथागतांनी धर्मजलाचे सिंचन करून दीक्षा दिली व भिक्खू संघात शिष्यत्व प्रदान केले आहे. त्यावर सुभद्र म्हणतो, सुभद्र आनंद या ठिकाणी पुन्हा म्हणतो की सुभद्र, तुझ्या बाबतीतही तसेच झाले आहे. स्थवीर आनंद म्हणाला आणि अशा रीतीने तथागतांच्या अनुज्ञेने सुभद्र परिव्राजकाला भिक्खू संघात स्वीकारी करण्या स्वीकार करण्यात आले, ज्याला स्वतः तथागतांनी दीक्षा दिली असा तोच अखेरचा या ठिकाणी काय झालेला आहे, श्रावक झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा शेवटचा जो आहे अखेरचा या धम्मामध्ये या धम्माची दीक्षा घेणारा कोण आहे मग सुभद्र आहे. अशा पद्धतीने या सुभद्राची या धम्मामध्ये प्रवेश झालेला आहे किंवा दीक्षा घेतलेली आहे.
प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग, तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू.
सरनं तर घरी करून दिला.